केरसाणे दसाणे येथील भाविकांची वारकरी संप्रदायाकडे वाटचाल. फिरत्या नारळाचा कार्यक्रम परिणाम 250 किलोमीटर पैठण दिंडीत प्रगतशील शेतकऱ्यांनी घेतला सहभाग. सटाणा केरसाणे तालुका बागलाण येथे जानेवारीत पार पडलेल्या फिरत्या नारळाच्या कार्यक्रमामुळे गावासह दसाणे येथील भाविकांनी वारकरी संप्रदायातील विचार मनाशी बाळगून वारकरी पताका फडकवत आहेत. दोन्ही गावातील भाविकासह तळवाडे दिगर परिसरातून नुकतीच पैठण दिंडीची रणरणत्या उन्हात प्रारंभ झाली असून या दिंडीत कपालेश्वर डांग सौदाणे भागातील वारकरी सहभागी झाले आहेत. केरसाणे ग्रामस्थांच्या उपस्थितीत या दिंडीचे जोरदार स्वागत करण्यात आले. 250 किलोमीटर अंतर हे भाविक 10 दिवसात पूर्ण करून पैठण येथे नाथ षष्ठी निमित्ताने भरणाऱ्या यात्रा सोहळ्यात सहभागी होऊन समाधीस्थळाचे दर्शन घेणार आहेत. खडकतडे तालुका देवळा येथील हरिभक्तपारायण पुंडलिक महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभक्तपारायण कृष्णा रौंदड तळवाडे यांच्या अथक परिश्रमातून हा दिंडी सोहळा पार पडत आहे. यंदा सोहळ्याचे 41वे वर्ष असून भाविक मोठ्या भक्तिभावाने या सोहळ्याला प्रतिसाद देतात. या दिंडी सोहळ्यामध्ये केरसाणे येथील माजी पोलीस पाटील भाऊसाहेब मोरे, माजी सोसायटी अध्यक्ष लक्ष्मण अहिरे, सोसायटीचे संचालक शांताराम अहिरे, उत्तम अहिरे, बारकू अहिरे, पोपट मोरे, पांडुरंग मोरे, केदा अहिरे, दादाजी अहिरे, बाबूराव अहिरे, शिवाजी अहिरे, काकाजी अहिरे, कारभारी अहिरे, मुरलीधर मोरे, चिंतामण अहिरे, अशोक वाघ, गोकुळ अहिरे, दशरथ अहिरे, सोसायटीचे माजी अध्यक्ष संजय अहिरे, रमेश मोरे, दामू मोरे, विश्वास मोरे, शिवाजी मोरे, दसानेचे प्रगतशील शेतकरी रमेश सोनवणे, कृष्णा सोनवणे, काळू अहिरे, मुरलीधर मोरे, काळू सोनवणे, पांडुरंग सोनवणे यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने भाविक दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. केरसाणे, दसाणे, तळवाडे, किकवारी, जोरण परिसर हा शेती क्षेत्राबरोबरच भक्तिमय वातावरणात अग्रेसर आहे. या परिसरात दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह वर्षभर भरगच्च कार्यक्रम असतात. काय असतो दिंडी सोहळा? विशिष्ट इष्टदेवतेच्या किंवा आराध्य देवतेच्या तीर्थक्षेत्री दरवर्षी एका विशिष्ट तिथीस होणाऱ्या उत्सवास हजर राहून तेथे त्या देवतेचे दर्शन घेऊन पुण्यपदरी पडावे म्हणून अभंग अथवा भजन गात नामस्मरण करीत पायी जाणाऱ्या व्यक्तिसमूहास दिंडी असे म्हणतात. पैठण दिंडीतील मार्ग तळवाडे, दिगळ, कपालेश्वर, सावकी, खालप, खडकतडे, उमराणे, शिरसोडी, सावकारवाडी, शेवाडे वस्ती, निंबायती, नांदगाव, कासारी, लोणी, गाजगाव, पद्मापूर, लवगाव, ढोरीकिंग, धानोरा, कातपूर, नाथसागर, पैठण. यंदाच्या पायी दिंडी सोहळा प्रगतशील शेतकऱ्यांचा सहभाग. या रणरणत्या पायी दिंडी सोहळ्यासाठी यंदा दसाने केरसाने परिसरातील सदन शेतकऱ्यांनीही सहभाग घेतल्याने चर्चेचा विषय बनला आहे.
S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
रामकृष्ण हरी. मनमन्य गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली पैठण दिंडी सोहळा आणि पैठण दिंडी सोहळ्यातील आज आमचा धोंदलगाव, रात्री मुक्काम नालेगाव आणि नालेगावहून आता दिंडी प्रस्थान झाल्यानंतर सकाळी 7 वाजता धोंदलगाव येथं नाश्त्यासाठी मंडळी पोचली आहे आणि आता विठ्ठल मंदिरात येऊन पोचले आहेत आणि आत्ता इतक्यात आले. आता यानंतर आता भजन होईल, नाश्ता होईल आणि मग पुढील प्रवासाला आम्ही सुरुवात करणार आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.